नमस्कार, Nisha's home kitchen Nashik मध्ये तुमचं अगदी अगदी खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी इथनं इथे बनवतीये बटाट्याची चटणी. तर बिना पाण्याचा यूज न करता आणि एकदम अशी वेगळ्याच पद्धतीने बनवते. तर डब्याला वगैरे द्यायला खूप झटपट तयार होते ही चटणी. तर तुम्ही अजून माझा जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. तर हे बघा, इथे आहेत ना असे मी बटाटे घेतले. तर बटाटे आहेत ना आपल्या क्वांटिटीनुसार घ्यायचे, किती बनवायचे आपल्याला त्यानुसार. तर मी पाच ते सहा बटाटे घेतलेत असे. आणि त्याच्यात ना छान असं साल काढून घ्यायचे आहेत आपल्याला कटरच्या साहाय्याने. कोणतं पण तुम्ही कोणत्या पण प्रकारचं वापरा. तर मी आपलं साधंच जे आपण नेहमी यूज करतो ना तेच घेतलं आहे आणि त्याच्या साहाय्याने ना मी सर्व बटाट्यांची साल आता इथं काढून घेणार आहे. बटाट्याची साल काढून घेतले की आपल्याला काय करायचं आहे, पाणी पण लगेच लगेच तयार ठेवायचे. म्हणजे काय होतं, हे जे बटाटे आपण सालून आणि ते असे कट वगैरे करून घेतो ना, तर म्हणजे त्याचं ते लाल वगैरे पडत नाही, म्हणजे काळे पडत नाही त्याच्यासाठी. तर इथं इथनं मी एक चॉपिंग बोर्ड घेतला, त्याच्यावरती इथनं हे छान असे तुकडे बारीक बारीक. आणि इथनं हे आपल्याला जर पा बिन पाण्याचं बनवायचं आहे ना ही बटाट्याची चटणी, तर आपण काय करायचं आहे की एकदम बारीक बारीक म्हणजे जे पातळ पातळ फोडी असतात ना त्या इथं आपल्याला बनवून घ्यायच्या आहे आणि म्हणजे ते तशा आपल्याला कट करून घ्यायचे आहे. तर ह्या प्रकारे आहेत ना मी तुम्हाला इथं आता कट करून दाखवलं आहे. आता सर्वांनाच माहिती आहे. आता ह्या प्रकारे आपण काय करतो, खिचडी वगैरे जर बनवली, साबुदाणा खिचडी वगैरे, तर आपल्याला डायरेक्टली उकडून वगैरे न करता आपण ते तेलामध्ये घालतो ना, अगदी हाच प्रकार आपल्याला इथं यूज करायचा आहे, म्हणजे ह्याच प्रकारे आपल्याला बनवायचं आहे. तर छान असे मी सर्व बटाटे कापून घेतले आणि पाण्यामध्ये ते घालून घेतले लगेच, आणि चार ते पाच पाण्याने धुवून पण घेतले बरं का. आणि इथं आहेत ना मी कढई ठेवली आहे. कढई ठेवल्यानंतर ते इथं जिरं आणि आपलं जे मोहरी ती मोहरी दोन्ही पण मी घालून घेतले याच्यामध्ये. उपवासाला जर बनवायचं असलं तर सो सेम प्रोसिजर, फक्त जिरे घालायचे. जिरे जरी नसेल घालत तर स्किप करायचे. तर मी उपवासाला जिरे पण घालत असते आणि इथनं कढीपत्ता पण घालत असते. तर इथे मी डब्यासाठी इथनं साधी चटणी बनवते म्हणून मी इथं इथनं सर्व टाकले त्याच्यामध्ये, म्हणजे लसण पण घातलं आहे बारीक कट करून आणि त्याच्यामध्ये इथनं जे आपले कढीपत्ता आहेत ना, असं छान मस्त आपला गावठी कढीपत्ता आहे, घरचंच आहे बरं का. तर तो कढीपत्ता मी इथं घालून घेतला आहे. आणि कढीपत्ता घातल्यानंतर काय करायचं आहे, व्यवस्थित आपल्याला हे फ्राय होऊ द्यायचं आहे. आता मी काय केलं, जास्त तेल तापून दिलं नव्हतं, कारण हे आपल्याला करपलं वगैरे आहेत ना की अजिबात त्याचा वास वगैरे टेस्ट पण चांगली लागत नाही, म्हणून असंच थोडंसं असं कमी तापलेल्या तेलामध्येच हे घालून घ्यायचं आणि छान असं परतून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आणि हे परतलं की आपल्याला याच्यामध्ये मिरची वगैरे काहीच घालायची नाही. आधी हे चार ते पाच पाण्याने धुवून घेतलेले बटाटे आहेत ना ते आपल्याला ह्या तेलामध्ये म्हणजे ह्या फोडणीमध्ये घालून घ्यायचे. आणि ह्या फोडणीमध्ये घालून घेतलं की आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे हे. तर बिना मिरचीचेच आपण आता इथे हे पहिल्यांदा शिजून घेणार आहोत आपण हे. आणि व्यवस्थित असं छान असं मिक्स करून घेतलं सर्व की पूर्ण फक्त धु धु धुण्यासाठी आपण इथं पाणी वापरलेत बरं का, म्हणजे असं उकडून वगैरे किंवा शिजायसाठी असं काही पाणी इथे आपण यूज केलं नाही याच्यामध्ये. तर छान आहेत ना असं आपण हे बटाट्याची चटणीत ना छान ती अशी सगळीकडे व्यवस्थित मिक्स करून वगैरे घेणार आहे. आणि मिक्स करून घेतलं की याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहे. आणि झाकण असं ठेवायचं आहे ना की त्याच्यावरनं अजिबात पण वाफ गेली नाही पाहिजे बाहेर. तर मध्ये मध्ये चेक पण करायचं आहे आपल्याला. हे बघा, मी इथनं चार तीन चार मिनिट असं ठेवलेलं एक, आणि एकदम कमी गॅसवर, कमी लो गॅसवर आपल्याला हे होऊ द्यायचं आहे बरं का, एकदम कमी गॅसवर ठेवायचे. जास्त जर तुम्ही गॅस ठेवला थोडासा फुल वगैरे तरी पण ते लगेच करपतं वगैरे. म्हणून काय करायचं, मध्ये मध्ये आहेत ना थोडं थोडं दोन दोन मिनटाला आहेत ना याला चेक करायचं आहेत आपल्याला. आणि एकदम पण जास्त नाही हलवायचं आहे. थोडंसं ब्राऊन ब्राऊन झालं ना खाली की आपोआप ते सुट्टं सुट्टं होतं, मोकळं होतं आहे बघा. आता खाली कसं झालं आहे बघा, असं ब्राऊन ब्राऊन झालं आहे ते. तर म्हणजे हे शिजलं आहे व्यवस्थित. तर अजून पण आपल्याला जर असं वाटत असेल ना की आपल्याला हे शिजून द्यायचं आहे, चेक करून बघायचं. हाताने पण चेक करायची गरज नाही, आपण ह्या उन्हातल्याने चेक करू शकतो. आणि ना अशी एखादी म्हणजे ते कसं लटकलेलं असतात ना खाली, तर मग एखादी सांडशी घ्यायची छान असं ते असं काढून घ्यायचं व्यवस्थित. आणि ते शिजलं ना व्यवस्थित, हे बटाटे छान झालेत ना, वाफले ना, तर आरामामध्ये निघून येतात बरं का, ते खाली लटकती पण बिलकुल नाही. तर ह्या प्रकारे ना मी सर्व असं हे हलवून घेतलं. आणि आता याच्यामध्ये ना आपल्याला मिरची वगैरे घालून घ्यायची. आणि एकदम साध्या सिंपल पद्धतीने बनवते बरं का, झटपट जर डब्याची वगैरे सकाळी काही असतेत ना त्यावेळेस पण बनवू शकते. तर मी इथनं चवीपुरती लाल तिखट घालून घेतलं आहे आणि हळद पण घालून घेतले. तर तुम्ही हिरव्या मिरची मिरची पण येत ना सेम ह्याच प्रकारे बनवू शकतात. फक्त काय करायचं माहिती आहे का, हिरवी मिरची आधी घालायची नाही, थोडंसं हिरवी मिरची शेंगदाणे आहेत ना असे थोडेसे मिक्सरला फिरून घ्यायचे आणि मग ह्या स्टेजला आल्यावरती वरून घालायचे. तर इथं मी ना हिरवी मिरची आणि हिरवी सॉरी हिरवी मिरची नाही, लाल तिखट, हळद आणि ना थोडीशी कोथिंबीर याच्यामध्ये घालून घेतली आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला इथं. इथं हे छान सर्व असं मिक्स झालं की मग आपल्याला इथनं चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आता मीठ इथनं क्वांटिटीनुसार घालायचं आहे. मी इथनं एक चमचा पण पूर्ण घातलं नाही आहे, म्हणजे जवळजवळ पाऊण चमच घातला असेल. तर मीठ इथं कमीच घालायचं आहे, कारण सुकी भाजी आहेत आपली ही आणि ही उकडलेली वगैरे बिलकुल पण नाही, त्याच्यामुळे ना मीठ घालताना जरा व्यवस्थित आणि जरा असं क्वांटिटीनुसारच घालायचं आहेत आपल्याला. आणि छान येत आहेत ना हे मीठ वगैरे असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं, सर्व हलवून घेतलं की याच्यावरती पुन्हा आपल्याला झाकण ठेवायचं. तर याच्यात ना झाकण जास्त वेळ ठेवायचं नाही आपल्याला, फक्त जो मिरचीचा कच्चापणा वगैरे जावं सर येत ना दोन एक मिनिट आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. तर बघू शकता छान याचा वाफ वगैरे याच्यामध्ये बसली की इथनं हे टेस्ट पण छान लागते, म्हणजे टेस्ट अजिबात पण अशी वेगळी लागत नाही. आणि मिरची पण याच्यामध्ये ना पूर्ण कुक होऊन जाते, म्हणजे ती तिचा पूर्ण तो कच्चापणा असतात ना तो नाहीसा होऊन जातो याच्यामध्ये बरं का. आणि व्यवस्थित अशी ना परत मिक्स करून घ्यायची आणि लटकलेले असतात ना ते पण निघून येतं ह्यावेळेस, म्हणजे इथनं छान होतं याची आपली शाईन येते ही या भाजीची. तर इथनं मी सर्व आता हे एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे आणि प्लेटमध्ये काढून त्याची प्लेटिंग करूया आपण. आणि छान मस्तपैकी याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घालूया हिरवी. आपण तर आधी पण भरपूर घातलेली बरं का ही गावठी कोथिंबीर, पण वरून जेव्हा आपण घालतो ना ते दिसायला पण छान छान दिसतं आणि खायला पण येत ना त्याची आपल्याला इच्छा होते. म्हणजे जसं जैसं दिखताय वैसं दिखताय मी नेहमी बोलत असते, जेव्हा दिसायला छान दिसतात ना तेव्हा खायला पण ते आपल्याला एकदम अशी इच्छा होते की नाही हे खूप छान आहे आणि आपल्याला आपोआप भूक लागते. तर बघा किती छान झाली आहेत ना, किती मस्त अशी आपली ही चटणी इथं बनवून तयार आहे. तर असेच नवनवीन आणि टेस्टी रेसिपी, झटपट होणाऱ्या रेसिपी बघण्यासाठी ना माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वात पहिलं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करा. बेल आयकॉनला क्लिक करून ठेवलं ना म्हणजे काय होतं की मी जे पण व्हिडिओ, जे पण रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड करत असते ना त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटतं. तर भेटूया अशाच अशा नेक्स्ट एखाद्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत ना पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा.